jalgaon जिल्ह्यातील चाळीसगाव शहरातील पोलीस ठाण्यात चांगलाच गोंधळ उडाला. भाजपचे आमदार mangesh chavan यांनी थेट पोलीस ठाण्यात ठिय्या मांडत एक पोलीस कर्मचाऱ्यावर खंडणी घेतल्याचा गंभीर आरोप केलाय. एका गुन्ह्यातून नाव वगळण्यासाठी तीन लाखांची मागणी करण्यात आली होती, असा आरोप त्यांनी केलाय. त्यात तडजोडीनंतर एक लाख रुपये घेण्यात आल्याचा दावा देखील आमदारांनी केलाय. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे. ही माहिती मिळाल्यानंतर आमदार mangesh chavan यांनी थेट पोलीस ठाण्यात येऊन ठिय्या दिला. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की जोपर्यंत या पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनात खळबळ उडाली असून परिसरात मोठ्या प्रमाणावर चर्चेला उधाण आलंय. आमदार चव्हाण यांनी सांगितलं की एका तरुणावर एक खोटा गुन्हा दाखवला जाणार होता. त्या गुन्ह्यातून त्याचे नाव वगळण्यासाठी संबंधित पोलीस कर्मचाऱ्याने तीन लाखांची मागणी केली. त्यावर तडजोड होऊन एक लाख रुपये घेतल्याचे त्यांनी सांगितले. हे प्रकरण अत्यंत गंभीर असून पोलीस प्रशासनानं याकडे गांभीर्याने बघायला हवं, असं आमदार चव्हाण यांनी ठणकावून सांगितलं. या प्रकरणात आमदारांनी त्या तरुणाला समोर बसून संबंधित पोलीस अधिकाऱ्याच्या उपस्थितीत थेट संवाद साधला. त्या संवादादरम्यान पोलीस अधिकाऱ्याने चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन दिले, पण ते आश्वासन पुरेसे नाही असा ठाम पवित्रा आमदारांनी घेतला आहे. कारवाई झाल्याशिवाय आम्ही येथेच बसणार असे सांगत त्यांनी ठिय्या सुरूच ठेवला होता. यावेळी आमदार चव्हाण यांनी पोलीस प्रशासनावर अधिक प्रश्न उपस्थित केले. त्यांनी विचारलं की चाळीसगाव पोलीस ठाण्याजवळ अनेक अवैध धंदे सुरू आहेत, तिथे कोणतीही कारवाई का होत नाही? या सगळ्याच गोष्टींमागे पोलिसांचा हात आहे का? यामुळे उपस्थित अधिकारी निरुत्तर झाले. आमदार mangesh chavan यांचा हा विरोध पहिल्यांदाच दिसून आलेला नाही. याआधीही त्यांनी चाळीसगावमधील पंचायत समितीतील भ्रष्टाचार उघड केला होता. त्यांनी आरोप केला होता की शेतकऱ्यांकडून अनुदान मिळवून देण्यासाठी वीस ते तीस हजार रुपयांची लाच मागितली जात आहे. या प्रकरणात त्यांनी थेट पंचायत समितीला भेट देऊन संबंधित कर्मचाऱ्यांना जाब विचारला होता. त्यावेळी देखील त्यांनी दोन दिवसांची मुदत देत कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला होता. चव्हाण यांच्या भूमिकेमुळे लोकांमध्ये एक आशेचा किरण निर्माण झालाय. पोलीस आणि सरकारी यंत्रणेमधील भ्रष्टाचार विरोधात आवाज उठवणारे लोकप्रतिनिधी विरळच असतात, पण चव्हाण यांनी उघडपणे आंदोलक भूमिका घेत लोकांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. पोलिसांवर खंडणीचा गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली जाईल का याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. दरम्यान या सगळ्या प्रकरणामुळे संपूर्ण विभागात मोठा तणाव निर्माण झाला असून प्रशासनावर जनतेचा दबाव वाढू लागला आहे. ही घटना म्हणजे पोलीस दलातील काही बेजबाबदार कर्मचाऱ्यांच्या वर्तनामुळे संपूर्ण खात्याची बदनामी कशी होते याचं उदाहरण आहे.
लोकांचे पोलीस यंत्रणेवरील विश्वास डळमळीत होतो, त्यामुळे अशा कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे ही जनतेची मागणी आहे. एकंदरीत भाजप आमदार mangesh chavan यांच्या ठाम आणि आक्रमक भूमिकेमुळे खंडणीखोर पोलीस कर्मचाऱ्याच्या कारवायांना चाप बसण्याची शक्यता निर्माण झाली. प्रशासन काय भूमिका घेते यावर पुढील राजकीय आणि सामाजिक हालचाली अवलंबून असतील. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचे.